हॅलो, नमस्कार. मी ऋतुजा तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल ऋतूज युनिवर्समध्ये. सो कसे आहात सगळे? सो मजेतच असाल अशी मी आशा करते. सो आपण नेहमी पूजा करतो. पूजा झाली की ते वाहिलेली फुलं काढून बाजूला ठेवून देतो किंवा टाकून देतो. पण मला तसं करायला अजिबात आवडत नाही, म्हणून मी त्या फुलांचा एक वेगळाच उपयोग केला आहे. त्या रंगीबिरंगी फुलांपासून मी एक सुंदर फुलांची रांगोळी तयार केली आहे. पहा ना, किती छान रंगाची उठावदार रांगोळी दिसते ना. <laughs> सो असंच मी करत असते आणि तुम्ही पण ह्या गणपतीत असं करू शकतात की आपण फुलं वाहिलेली फुलं काढून टाकतो, तर त्या फुलांची नेक्स्ट डे आपण मस्तपैकी रांगोळी काढू शकतो. कशी वाटली कल्पना आहे की नाही मस्त? तर रांगोळी तर काढलीच, प्लस मी हे फुलंसुद्धा असे कुंडीमध्ये टाकून ठेवलेले आहेत आणि मी आता वाट बघतीये की कधी ते फुलं झाडांमध्ये रूपांतर होईल त्याचं, कधी त्याला झेंडूची फुलं येतील. सो होपफुली दसऱ्याला किंवा दिवाळीला मी त्याच झाडांची फुलं तोडू शकेल. किती मजा येईल ना. सो इथे रुजय त्याच्या फ्रेंडसोबत हा बॉल खेळतोय. त्याच्या मावशीने त्याला, रुजयच्या मावशीने त्याला USवरनं आणलेला हा बॉल आहे आणि त्याला असा फ्लॅट सरफेस किंवा हात असा आपण धरला बॉलच्या खाली तर तो वरती उडतो. तुम्हाला माहिती आहे का या बॉलला काय म्हणतात? ॲक्च्युली मी विसरली याचं नाव. तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून सांगा. आणि फायनली आज खूप मोठं काम झालं आमचं, कारण तुम्हाला माहितीच आहे की काल पण आम्ही गणपती बाप्पाच्या मूर्तीचं बुकिंग करायला गेलो होतो आणि कन्फ्यूज झालो आणि <laughs> तसंच निघून आलो. का मग आज आम्ही गेलो होतो परत एकदा गणपती बाप्पाची मूर्ती बुक करायला आणि फायनली आज आम्ही आमच्या बाप्पाची मूर्ती निवडलेली आहे आणि तिचं बुकिंग पण केलं आहे. तर मग सगळ्यांनी बोला गणपती बाप्पा मोरया. <laughs> सो आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. Thanks for watching. Bye.